Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज भन्नाट अशी रेसिपी घेऊन आले आहे, प्रत्येकाला आवडणारी. तर आज मी जाळीदार भजे मोजक्या साहित्यात आणि न फुटता कढी कशी करायची ती तुम्हाला दाखवणार आहे. तर कढी आणि भज्याचा बेत आज आपला आहे. तर चला मग रेसिपीला तयारी करू. हिरा बेसन एक बाऊल घेतलेला आहे. बेसन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता, मी 2 वाट्या बेसन सरासरी घेत आहे. सरासरी 2 वाट्या मी बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. लाल तिखट घालायचं आहे. पाहू शकता, चिमटभर खायचा सोडा घेतला आहे. अगदी ओवा पाहू शकता, 1 चमचा मी भरपूर असा घेतलेला आहे, 1 चमचा. आणि गरम केलेलं आपल्याला अशा प्रकारे तेल घालायचं आहे. पाहू शकता कशी बुडबुडे येत आहे. आपल्याला गरम झालेलंच मी 2 माप तेल घालत आहे. पाहू शकता, आता आपल्याला थोडं थोडं ते पाणी घालून हे सारण फेटून घ्यायचं आहे. अगदी मोजक्या साहित्यात अप्रतिम असे आपल्याला भजे जाळीदार करायचे आहेत. खूपच मस्त जाळीदार भजे होतात. फक्त एका साईडनं आपल्याला अशाच कंडिशनमध्ये कंप्लीट 5 मिनटं पीठ फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त आपलं सारण झालेलं आहे, किती परफेक्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला मग आता तेल गरम झालेलं आहे. अगदी इझी पद्धतीनं आपण अशा प्रकारे भजे सोडायचे आहेत. पाहू शकता मस्त असे सोडायचे आहेत. अतिशय सुंदर आणि जाळीदार होतात. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पहा, आपण पीठ रेस्ट व्हायला ठेवलेलं नाही, जस्ट लगेच आपण करायला घेतलेलं आहे. तरीही आपले पहा किती सुंदर भजे होतात. खूप जाळी येते, खूप मस्त होतात. 2 मिनिटं आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला भजे ठेवायचे आहेत. पाहू शकता आहे त्या कंडिशनमध्ये आपण 2 मिनिटं भजे ठेवले होते. पाहू शकता किती लेअर मोठी झालेली आहे आपल्या भज्याची आणि किती खूपच खमंग असा वास येत आहे. पहा मस्त असे भजे झालेले आहेत.
पाहू शकता, 2 मिनटं आपण भजे खालीवरी करून घेतलेले आहेत आणि मस्त असे मग तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. तर चला मग आता आपण काढून घेऊया. पाहू शकता, अशा प्रकारे तळून झालेले आहेत. मस्त असा येलो कलर आलेला आहे आणि तेल विरहित भजे दिसत आहेत. खूपच मस्त वास येत आहे. पाहू शकता, आता आपण दुसरे भजे टाकत आहोत. किती मस्त छान होतात. आता आपण 2 मिनटं झालेले आहेत, आहे त्या कंडिशनमध्ये आपण भजे ठेवलेले आहेत. तर आता आपण खालीवरी करू शकता. फक्त मोजक्या साहित्यात जाळीदार भजे होतात आणि हे भजे आपल्याला कढीसोबत खायचे आहेत. पाहू शकता, किती मस्त आपले भजे झाले आहेत, किती मस्त दिसत आहेत येल्लो येल्लो. पहा, किती लेअर मस्त आलेले आहेत. 2 मिनटं आहेत तशा कंडिशनमध्ये आपल्याला खालीवरी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. शकता, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत आणि आपले पूर्ण भजे वरती आलेले आहेत. तर चला मग काढून घेऊया. पहा, किती सुंदर झाले आहेत. वाव, खूपच खमंग असा वास येत आहे. पहा, किती मस्त दिसत आहेत. अशा प्रकारे आता मी पूर्ण भजे काढून घेते. पाहू शकता, भजे करून आपलं राहिलेलं हे पीठ आहे, पातेलं आहे, त्यातच आपल्याला मस्त अशी कढई करायची आहे, कढी करायची आहे. अशा प्रकारे मी दही टाकत आहे. उरलेल्या बेसनच्या पातेल्यातच मी दही घेतलेलं आहे. आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पूर्ण फेटून झाल्यानंतर अगोदर पूर्ण फेटून घ्यायची आहे. आता नंतर आपल्याला बेसन घालायची गरज नाही, त्यासाठीच मी ह्या पातेल्यामध्ये दही घातलेलं आहे आणि फेटत आहे. त्या प्रकारे साईडचं मी पूर्ण बेसन आतमध्ये घेत आहे, जेणेकरून आपली कढी मस्त अशी घट्ट होईल. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, शेंगदाण्याचं 2 चमचे आपल्याला कूट घालायचं आहे. तुम्ही एकदा अशी रेसिपी करून पहा, खूप टेस्टेड लागते. पण दाण्याचं कुठेही आपल्याला मोठाडच घ्यायचं आहे. आता हे पूर्ण फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी छोट्या खलबत्त्यात लसण पाकळ्या 10 ते 12 बारीक ठेसून घेत आहे. जास्त बारीकही नाही, मीडियम करत आहे. मिक्सरमध्ये आपल्याला पेस्ट करायची नाही, तर मीडियम पेस्ट करायची आहे. पाहू शकता, अशा प्रकारची मीडियम पेस्ट आपल्याला डायरेक्ट ह्याच्यात घालायची आहे, तेलात घालायची नाही. अशी घातल्यानंतर टेस्ट अधिक लागते.
आणि नकळत थोडीशी लाल मिरची घालायची आहे, कारण आपण फोडणीसाठी हिरवी मिरची यूज करणारच आहोत. पूर्ण सारण आता आपल्याला रवीच्या साह्याने अशा एकत्र करून घ्यायचं आहे. सरट अशी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला तेल घालायचं आहे त्यात. कडक झाल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे कडकड झाल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. मिरची मी बारीक कट कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची कडकड झाल्यानंतर सर्वात खास म्हणजे कढीपत्ता, कढीपत्त्याचे पान घालायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे बेगडी मिरचीही तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे पूर्ण सारण आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तडका करूनही त्या आपल्या केलेल्या सारणमध्ये घालू शकता, पण मी तुम्हाला डायरेक्ट कढी कशी फुटणार नाही हे तुम्हाला दाखवत आहे गॅसवर असून सध्या. पाहू शकता मस्त असं आपलं आता सारण तळलं गेलेलं आहे. आता हे मी टाकत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पहा कशी मस्त कढी झालेली आहे. लो गॅसवर आपल्याला कंप्लीट 2 ते 3 मिनटं, तब्बल 5 मिनटं जरी तुम्ही शिजवलं तरी आपली कढी फुटणार नाही, वितळणार नाही. पाहू शकता गॅस सुरूच आहे आपला, कढी वरती शिजत आहे. मस्त अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. शकता कसे बुडबुडे येत आहेत आणि कशी मस्त कढी आपली झालेली आहे. पहा पहा, आता मी गॅस बंद करते. छानशी उकळली गेलेली आहे, पूर्ण शिजली गेलेली आहे आणि कढीही आपली फुटलेली नाही. पाहू शकता अगदी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहे. पहा चारी बाजूनं कसं मस्त उकळी येत आहे. तरीही आपली गॅस सुरूच आहे, कढी वितळली नाही. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीनं करा, मस्त कढी होते, फुटत नाही आणि वितळतही नाही. पहा अशा प्रकारे मस्त आपली कढी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. पहा कशी भन्नाट शिजत आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता मैत्रिणींनो किती मस्त मोजक्या साहित्यात आणि सुंदर जाळीदार भजे झालेले आहेत. पहा किती मस्त झालेले आहेत. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगणं आहे की अशा पद्धतीनं तुम्ही मोजक्या साहित्यात भजे करा. खूप जाळीदार आणि खूपच तोंड भरून टेस्टेड होतात. किती फुलले गेलेले आहेत आणि किती सुंदर येलो कलर आलेला आहे इतर काही साहित्य न घालता. पाहू शकता मिरच्या मी अलीकडे घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी कढी पहा किती सुंदर झालेली आहे.
अशी मस्त कढी झालेली आहे. आणि पहा, तुम्हाला समोर दाखवते. पहा, अशा प्रकारे तुम्ही भजे सोडू शकता. मस्त असा बेत करा. जाळीदार भजे आणि मस्त अशी रेसिपी करा. पाहू शकता, अशा प्रकारे जाळीदार भजे आणि मस्त अशी घट्ट कढी न फुटता झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींनो प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून पाहतात हे मला सांगा. मला तुम्ही जिथून पाहता तिथून सांगितल्यानंतर मला खूप आनंद होतो आणि तुम्हाला बोलण्याची आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन येण्याची प्रेरणा भेटते. तर चला मग पुन्हा आणखी नवीन रेसिपीसोबत भेटूया. Bye bye.